बिंजोरच्या दोन गाड्या खाली बघा, कडा मानकिवली विरुद्ध मांगरुल
आणि विंधने उरण विरुद्ध चिंचपाडा पनवेल. मैबा ससा तिकडे पडणार, इकडे मानकिवलीकर पडणार आहेत. मानकिवलीकरांचा तुफान पर ओंकार शेठ पवार यांचा. आणि तिकडे बघा वजीर ग्रुप खोली कोपरकर वजीरला घेऊन येत, वजीर सोबत पडणारे मैदानाच्या आतमध्ये. अ कुणाल ड्रायव्हर चला, अतिश शेठच्या गाडी चला. सुंदर पडणारे वजीर आणि सुंदर आणि पलीकडे पडणारे बघा सुंदर अशी गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळेल. बनशाराव सोबत पडणारे मैदानाच्या आतमध्ये. चावी द्या ना गाडीची. गाडी कोणाची होई? ओ ऍक्टिवा कोणाची आहे? ओ ऍक्टिवा कोणाची आहे? चावी द्या ना दोन मिनिटं.
गाडीला बघा पाहिजे बिंजोरची. काय झालं?
निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. खरंच असे कृष्णा शंकर पाटील मांगरुल, पप्पू शेठ पाटील मांगरुल, श्रीपद शेठ जाधव, अकी पाटील कुडूसवाडा व स्वर्गीय सतीश जाधव प्रतिष्ठान मांगरुल यांचा बघा घरचा साथ पुन्हा एकदा पाहिला मैदानाच्या आतमध्ये. ससासोबत मैबा पाहला बिंजोरचे गोदालाचे मानकरी पप्पू शेठ यांची आजची मैदानाची मात्र चौथी शरद असेल.
चार बिंजोरचे मानकरी.